अवघड याचा अर्थ अशक्य होत नाही. याचा सरळ अर्थ असा होतो की तुम्हाला जरा कष्ट जास्त करावे लागतील. मनुष्य कितीही गोरा असला तरी त्याची सावली मात्र काळीच असते. मी श्रेष्ठ आहे हा आत्मविश्वास आहे, पण फक्त मीच श्रेष्ठ आहे हा अहंकार आहे. न पटणाऱ्या गोष्टी सोडून द्यायला शिका, कारण घेतलेला श्वास सोडल्याशिवाय पुढचा श्वास घेता येत नाही. आयुष्यात गैरसमज न होण्यासाठी सर्वात गुणकारी औषध म्हणजे कानापेक्षा डोळ्यांवर जास्त विश्वास ठेवा. सकाळपासून संध्याकाळपर्यंत माणूस काम करून जितका थकत नाही तितका तो रागाने किंवा चिंता केल्याने तासाभरात थकतो. मनाची शांतता आणि आनंद हीच जीवनातील सगळ्यात मोठी कमाई आहे. एवढं पण नका बोलू की लोक तुमच्या गप्प बसण्याची वाट पाहतील, तर एवढे बोलून गप्प राहा की परत लोक तुमचं बोलणं ऐकण्यासाठी वाट पाहतील. लोक आपल्याला तेव्हाच टाळू लागतात जेव्हा त्यांना आपल्यापेक्षा चांगलं कोणीतरी मिळतं किंवा ते कोणत्यातरी माणसाच्या शोधात असतात. थकले असाल तर थोडी विश्रांती घ्या, पण पराभव मानून कधीही थांबू नका. संघर्ष हे निसर्गाचं आमंत्रण आहे. जो स्वीकारतो तोच पुढे जातो. शांतता हे प्रत्येक प्रश्नाला दिलेले सुंदर उत्तर असते आणि संयम हे प्रत्येक परिस्थितीला दिलेले प्रत्युत्तर असते. माणसाने कितीही प्रयत्न केले तरी अंधारात सावली, म्हातारपणात शरीर आणि आयुष्याच्या शेवटच्या काळात पैसा कधीच साथ देत नाही. साथ देतात ती फक्त आपण जोडलेली माणसं. तुमच्या आयुष्यामध्ये अशाच व्यक्तीला जागा द्या ज्याला तुमच्यामधील कमी माहिती असूनसुद्धा तुमची साथ देतील. आयुष्याचा रस्ता स्वतःच बनवावा लागतो आणि ज्याने स्वतःचा असा रस्ता बनवला त्याला त्याचे ध्येय नक्कीच मिळते. एकटेपणा तुमची ओळख एका महत्त्वपूर्ण व्यक्तीबरोबर करून देतो. ती व्यक्ती म्हणजे तुम्ही स्वतः आहात. कौतुकाच्या पुलाखालून स्वार्थाची नदी वाहत असते. एखादी व्यक्ती कोणाला कितीही समजून घेऊ शकत असेल, पूर्ण जगाची त्याला माहिती असेल, पण ती जर व्यक्ती स्वतःला समजून घेत नसेल तर ती अज्ञानी आहे. जर तुम्हाला कोणी टाळत असेल तर वाईट वाटून घेऊ नका, कारण ती व्यक्ती तुमची किंमत समजून घेऊ शकत नाही. सल्ला, साथ आणि वेळ या गोष्टी न मागता दिल्या तर बऱ्याचदा लोक त्यांचं महत्त्व स्वस्त समजतात. एखादी व्यक्ती जेवढी शांत असेल तेवढाच विचारपूर्वक आपल्या बुद्धीचा वापर करत असते. मेहनत अशी सोनेरी चावी आहे जी बंद भविष्याची कुलुपं उघडून देते.
जे नातं आपल्याला रडवतं त्यापेक्षा आपुलकीचे नाते कोणतेही नसते आणि जे नाते आपल्याला रडताना सोडून जातं त्यांच्यापेक्षा कमजोर नातं कोणतंच असू शकत नाही. भूतकाळाचा विचार करून रडू नका, भूतकाळ होऊन गेला आहे. भविष्याचा विचार करून चिंता करू नका, कारण भविष्यकाळ यायचा आहे. नेहमी वर्तमानात जगा आणि त्याला सुंदर बनवा. प्रत्येक गोष्ट आपल्याला हवी तशी मिळत नसते, म्हणून सुख न शोधता समाधान शोधा. आयुष्य खूप आनंदात जाईल. आनंद नेहमी अशा लोकांपासून दूर जातो जे दुसऱ्यांमध्ये आनंद शोधतात. आनंद फक्त त्यालाच मिळतो जो स्वतःमध्ये आनंद शोधण्याचा प्रयत्न करतो. नेहमी शांत राहा, त्यामुळे तुम्हाला स्वतःलाच मजबूत असल्यासारखे वाटेल. कारण लोखंड थंड झाल्यानंतरच मजबूत होते, नाहीतर गरम असताना त्याला कोणताही आकार देता येतो. कोणत्याही अडचणीच्या वेळी हे 7 गुण तुम्हाला नक्कीच वाचवतील. तुमच्याकडे असलेले ज्ञान, तुमच्यामध्ये असलेली विनम्रता, तुमची बुद्धी, तुमच्यामध्ये असलेले साहस, तुमचे चांगले कर्म, खरं बोलण्याची सवय आणि देवावर असलेला विश्वास. आपल्या आत्म्याला माहीत असते खरं काय आणि खोटं काय, पण माणसाच्या समोर आव्हान तर मनाला समजून घेण्याचे असते. वाईट वेळेत माणूस एकटा पडतो, पण अडचणींमुळेच तो मजबूतसुद्धा बनतो. जो तुम्हाला सन्मान देईल त्यालाच सन्मान द्या. कोणाचाही मोठेपणा पाहून त्याच्यासमोर मान झुकवणं मूर्खपणा असतो. आपण आपले पूर्ण आयुष्य पैसे कमवण्यासाठी मेहनत करतो. त्या पैशांनी आपण वस्तू घेतो, त्यामुळे आपल्याला मानसिक समाधान मिळते. पण चांगले आरोग्य, आनंद, चांगली नाती कमवायची असतील तर आशीर्वादही कमवणे तेवढेच गरजेचे आहे. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवा, जे पैसे कमवतात ते आशीर्वाद कमवतातच असे नाही आणि जे आशीर्वाद कमवतात ते क्षमतेपेक्षा जास्त पैसे नक्कीच कमवतात.
जो माणूस नेहमी शांत राहतो तो त्याच्या शांतपणामध्ये सुद्धा खूप काही सांगून जातो. हजार अडचणी असूनसुद्धा चालत राहणं म्हणजेच खरं आयुष्य आहे.
प्रत्येक वेळी दुसऱ्यांचा आधार घेतल्यामुळे माणसाचे स्वतःचे अस्तित्व संपून जाते. ज्याप्रमाणे सूर्योदय झाल्यानंतर चंद्र दिसेनासा होतो, त्याप्रमाणे महान तोच आहे जो स्वतःच्या हिमतीवर उभा राहतो. जे काहीतरी गमावतात त्यांनाच कमवण्याची किंमत माहीत असते. कोणाला काहीही बोलण्यापूर्वी एकदा हा विचार नक्की करा, जर ते शब्द कोणी तुम्हाला बोलले तर तुम्हाला कसं वाटेल?
देवावर विश्वास असेल तर जे नशिबात लिहिले आहे ते सर्व मिळेल, पण देवासोबत स्वतःवरही विश्वास असेल तर देव तेच लिहेल जे तुम्हाला पाहिजे असेल. जर कोणी तुमच्या चांगल्या कामावर शंका घेत असेल तर काळजी करू नका, कारण शंका नेहमी सोन्याच्या शुद्धतेवर घेतली जाते, कोळशाच्या काळेपणावर नाही. आज रस्ता शोधला आहे तर उद्या ध्येयसुद्धा नक्कीच सापडेल. हिमतीने केलेला प्रयत्न एक ना एक दिवस यश नक्कीच मिळवून देतो. आयुष्य जगण्यासाठी मिळालं आहे, लोक काय म्हणतील असा विचार करून ते वाया घालवू नका. कधीही कोणाकडून सहानुभूतीची अपेक्षा ठेवू नका, कारण याने सहानुभूती देत असलेल्यांची ताकद, अहंकार वाढत असतो आणि ती घेत असलेल्यांच्या दुर्बलतेत अधिक वाढ होत असते. जेव्हा एखादी गोष्ट आपल्या हातात नसेल तर तिचा जास्त विचार करून स्वतःला त्रास करून न घेता अशावेळी जे आपल्या हातात आहे ते करण्याकडे आपण अधिक लक्ष द्यायला हवे. जीवनात कोणताही खेळ खेळा, पण कोणाच्याही आयुष्याशी, भविष्याशी आणि भावनांशी कधीच खेळू नका. कोणत्या वयात शिकावे आणि कोणत्या वयात कमवावे हे वय नाही तर परिस्थिती ठरवत असते. आपल्या अडचणींवर मात करण्याचे सामर्थ्य फक्त आपल्यातच असते, इतरांकडे केवळ सल्लेच असतात. प्रत्येकावर विश्वास ठेवत बसू नका, कारण साखरेचा आणि मिठाचा रंग हा एकच असतो. असेच नवीन सुंदर विचार ऐकण्याकरता व्हिडिओला लाईक आणि चॅनलला जरूर सबस्क्राईब करा.